श्रीदेवीचा माळ येथील अ, यात्रेसंदर्भात सध्या करमाळा तालुक्यामध्ये वाद सुरू आहे, याविषयी काय सांगाल?
वादाचं कारणच नव्हतं, ह्यांनी स्वतःहून वाद निर्माण केला आहे. जे सालाबादप्रमाणे रूढीप्रमाणे मागच्या परंपरेनुसार जी यात्रा चालू होती ती आमची व्यवस्थित आणि गुन्हेगोविंदाने आमचं सगळं अ, नवरात्र उत्सव पार पाडित असतो आम्ही.
वाद कशाचा आहे नेमका?
वाद कशाच नाही, वादाचं कारण एकच की ह्यांना ह्या अम, नवरात्र उत्सवात काहीतरी अ, गालबोट लावण्यासाठी खाली पाळणे आणणे, उभा करणे आणि अ, त्यात काहीतरी मिळकतीचा भाग आहे हा हेतू धरून त्यांनी हे केलेला वाद निर्माण आहे. पण जत्रा विभागण्याचं काम आहे आणि ह्यात मिळकतीचा विषय तर असं म्हणा तर ते पाळण्यावाले असतील त्यांनी अ, ग्रामपंचायतीसाठी दहा लाख रुपये पन्नास हजार निधी दिलेला आहे, जेणेकरून गावात अ, घंटागाडी, अ, छोटे मोठे कुठे काम राहिले असतील त्यासाठी निधी आणि देवीचा जीर्णोद्धाराचं काम चालू आहे त्यासाठी चार लाख रुपये दिलेत आणि रोषणाई म्हणून एक पन्नास हजार रुपये असा स- दहा लाख पन्नास हजार लेखाजोखात पूर्ण तयार आहे.
सध्या न- मागील वेळेस अ, या ठिकाणी पाळण्याचे दर जे होते ते मोठ्या प्रमाणात चढे दर होते, अशा अशा प्रकारचा एक आरोप आहे आणि ते चढे दर असल्यामुळेच अ, खाली लोकांना स्वस्तात पाळणे मिळावे हा हेतू ठेवूनच आम्ही न- पाळणे आणत होतो, अशा प्रकारे महेश चिवटे यांनी सांगितलेलं आहे.
आता ऐका की ते चढे दर ही आता ज्या वेळेस मागच्या वेळेस यात्रा सगळी गुन्ह्यागोविंदाने व्यवस्थित पार पडली त्यावेळेस जर समजा चढ्या दराने जर लावलेले असतील तर इथं पूर्ण रिकामच झालं असतं आणि ज्यावेळेस अ, चढ्या दराने अ, लागले असतं तर इथं जे अ, मिठाईवाले ही वगैरे सगळे येतात ती ह्या वेळेस आलेच नसते. जर त्यांचा बाबा काय अ, इथं ही झाला नसता तर धंदा म्हणा त्यांनी जास्त पावती फाडली असती तर हे आलेच नसते ना
जास्त पावती केली दादागिरी केली असेल
नाही, पाळण्या पाळण्यासंदर्भात
दादागिरी त्यांच्या. आणि अ, पाळण्याचा विषय म्हणतात तर यात्रे करून ना पूर्ण तुम्ही अ, ज्यावेळेस इथं चालू होईल
यात्रे
त्यावेळेस तुम्ही मुलाखत घ्या.
आता तुम्हाला मी खात्रीने सांगतो की जी यात्रे करून ना जी माफक दर लागतो त्याच दरात आम्ही व्यवस्थित पाळणे तिथं चालवायला लावतो त्यांना आणि जेणेकरून गरिबावर बाबा जे मोलमजूर असतात त्यांना ते परवडावं ह्या हिशोबातच तिथंचा कार्यक्रम चालतो.
कारण की त्यांचं म्हणणं हे होतं की या ठिकाणी जे चढे दर आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी चाळीस ते पन्नास रुपयामध्ये पाळणा असेल किंवा इतर जे असेल त्या ठिकाणी आम्ही ते तिकीट दर ठेवणार होतो आणि लोकांच्या सोयीनुसार.
त्यांना त्यांना यात्रा विभागायची असल्यामुळे त्यांनी आता पन्नास रुपये ठेवून नाही चाळीस रुपये.
ऐका की ते त्यांच्या गोष्टीत आम्ही आम्ही त्यांना काय त्या दोघ त्यांच्या गोष्टीत दखल देऊ शकत नाही. आम्ही जे केलं जे माफक दरातच होतं जेणेकरून सर्वसामान्य शेतकरी वर्गाला आणि गोरगरीब लोकांना पुरवठावा ह्या हिशोबातच केलेलं होतं.
किती दर किती दर असेल गेल्या वर्षी तुलनेत सा- यंदा साधारण गेल्या हा.
काय दहा पाच रुपयाचा फरक होता. हो,
नाही नाही साधारण रेंज काय
किंवा पाळण्याचे मोठ्या पाळण्याचे मागच्या वेळेस किती होते
असेल सत्तर ऐंशी शंभर.
आता मग गेल्या वेळेस मागच्या पाळण्याचा साठ सत्तर रुपये दर होता आणि बारक्याचे छोटे मध्ये दहा पंचवीस असं ज्याच्याच मग साईपासून गोर बघ नाही ना.
यंदा? त्या दरावर जास्त चर्चा झाली की बाबा त्यांचं म-
हा विषय हा भरकवण्याचा विषय दराचा. बरं तुम्हाला मग दराविषयी संदर्भ होता आणि तो पाळण्याचा तुम्ही दुसरं जर काय करायचं होतं, फेस्टिवलच करायचं होतं ह्यांना, तर तो तुम्हाला अन्नदान करायचा विषय होता. हे तुम्हाला ह्या पाळण्यातच का सहभाग घ्यावा वाटला? तुम्ही ह्या मळ मिळकतीच्या हिशोबानेच आलात ना, तुम्हाला हा मिळकतीचा भाग. जर तुम्हाला काही कमवायचं नव्हतं ना, तुम्ही फुकट लावा ना तिथं.
डान्स चालू करा तिथे.
डान्स स्पर्धा घ्या, बरेच कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा घ्या, बरेच कार्यक्रम आहेत.
हां.
अजून अर्ध्यांचं गाणं ठेवलेलं ते ते तुम्ही घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही हा मिळकतीचा विषय म्हणूनच त्यात का वावला?
मागील वेळेस अ, याच पाळणा असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत मनोरंजनाच्या, यातून अ, म्हणजे ठराविक विशिष्ट लोकांना तीस ते चाळीस लाख रुपयाचा फायदा झाला असं सांगतात.
हां, असं ह्या गोष्टी खास साफ चुकीच्या आहेत. तीस आणि चाळीस चाळीस लाख रुपयाला असं ते लोकांनी मागून खाल्लं नसतं, जे पाळण्यावाले इथं आहेत.
नाही, त्यांच्याकडनं पा आधीच म्हणजे हे केलं होतं, त्यांना आधी पैसे दिले.
नाही नाही, असं असं चुकीचे आरोप आहेत.
एवढे पैसे कसे आहेत साहेब?
एवढे जर पैसे येतात सगळ्यांनी पाळणेच उभे केले असते जागोजाग. आणि तुम्ही आता सत्य परिस्थिती बघता तर ते बघा भातन हे करूनच खात्यात.
नाही, पण तसं मंदिरात पैसे पडले.
त्यांनी सोन्याचा घासच खाल्ला असता जर चाळीस चाळीस
नाही, त्यांनी नाही त्यांनी नाही की त्यांच्या त्यांना ज्यांनी आणलं.
त्यांनी नाही.
त्यांच्या थ्रू जर जे असतील.
हम्म.
आता गेल्या वेळेस नियोजन समितीत मी बी होतो, असं नाही की तिथं आम्हाला पन्नास पन्नास लाख.
हम्म.
आता मग तसं जर मला चेक गेल्या वेळेस मला जर दहा लाख रुपयाचं, आता चाळीस म्हणतात, मग आम्ही चौघं पाच जण बघत होतो, आता मला सात आठ लाख भेटले असते.
पण तो आरोप तुम्हाला मान्य नाही ते ते-
माझी सत्य परिस्थिती, मला कपडे नाहीत घालायला व्यवस्थित. मी आज बरंच मोठं काहीतरी करू शकलो असतो त्यात मिळकतीतनं.
दुसरी गोष्ट
मग एवढ्या कमवण्याचा हेतू ह्यात आमचा काहीच नाही.
सध्या
आमच्या गावची यात्रा व्यवस्थित पार पाडायचा हा आमचा हेतू आहे.
सध्या क- जे न- मनोरंजनाचं जे नियोजन आहे, हे नियोजन यात्रा कमिटी किंवा ग्रामपंचायत किंवा नेमकं ट्रस्ट यांच्याकडे कोणाकडे आहे का, कसं का गावकऱ्यांमार्फत?
आता ह्या ग्रामपंचायत मार्फत निलाव आकारला जातो, मग त्याचा एक दर ठरवला जातो.
बरं. यात्रा कमिटी.
त्या दरानुसार इथं एक जण गावातला माणूस, आता समजा मी या मी ह्या वेळेस काय केलं, स्वतःची जबाबदारी मी ग्रामपंचायतला पैसे देण्याची मी घेतली. ग्रामपंचायतने मला युनिव्हर्सिटी दिली आणि हे पाळण्याला असताना त्यांच्याकडनं जी आहे ठरलेली रक्कम आहे ती मी ग्रामपंचायतला भरली. माझ्याकडे त्याचा पावती बी आहे.
पप्पू हिरगुडे यांनी अ, जे खाली पाळणे लावणार होते त्यांना दमदाटी केली अशा प्रकारचा आरोप करण्यात.
हा हा साफ चुकीचा आरोप आहे. काय मला दमदाटी करायची गरज आहे? मी फक्त त्यांना सांगितलं की तुम्ही गेल्या वेळेस इथं सुखाचा घास खाल्लेला आहे, तुम्हाला ह्यात विष कालवाय परवडते का म्हणून, एवढंच मी पाळण्यावाल्याला बोललो. माझा काय संबंध आहे? मी त्या गोरगरिबांना मी अन्याय का करू? काय कारणच नाही ना माझं.
आणि एक गंभीर आरोप अं, गंभीर आरोप केला गेला होता पिस्तूलचा.
आता करणाऱ्यालाच विचारावं लागेल मला की तुझ्या घरी किती पिस्तूल आहेत ती. माझ्या तर घरीच नाहीत, माझ्या पोराला दिवाळीला टिकल्या उडवायला पिस्तूल नाहीत, मग आता हे कुठनं आणू मी?
तुला आणायचं काय सोपं काम आहे हा?
पिस्तूल सोपं आहे का? आणि मी स्वराज्य पक्षाचा तालुका प्रमुख असून मी त्याचं जाहीर निषेध करतो ह्या गोष्टीचा की माझ्यावर जो आरोप केला की तुमच्याकडे पिस्तूल आहे, माझ्याकडे पिस्तूल मी बाळगत असतो, आणली गेली तर मला यांनी एवढं पद दिलं असतं का स्वराज्य संघटनेने, पक्षाने?
विषय मोठा आहे भाऊ त्यांची तिथं असं.
हा चुकीचा आरोप आहे, साफ खोटे. आणि तो माणूस आजपर्यंत त्यांनी जिथं जिथं का क्रिया केल्या, जिथं जिथं ज्यांना ज्यांना टार्गेट केले, तो अशाच स्वरूपात टार्गेट करतो. त्याला चांगलं कुठलं बघवत नाही, त्याचा हेतू फक्त वाईट असतो.
पण गावात जर वर्षी सालाबादप्रमाणे जर यात्रा व्यवस्थित चालली असताना सहित जर यात्रेत उभारणी करायची मला हे चुकीचं आहे ना. यात्रा ही एक गावात एका जागेवर झाली पाहिजे, दोन जागेवर यात्रा होणं हे चुकीचं आहे.
पिढ्यानं पिढ्या परंपरा आलेली आहे.
दोन जागेवर यात्रा झाला तर देवस्थानचा तोटा आहे, पब्लिक खालच्या खालनच जाणार, वर येणार नाही. मंदिरासाठी कोण दर्शन घ्यायला, बरं जे मनोरंजनासाठी येतं ती खाली मनोरंजन करून खालची खाली जाणार ना, दर्शनासाठी कोणी येईन का मंदिरात? बरं पुजाऱ्यांनी यांनी एवढा मागता भरून पैसे तिथं यांचं जे ठरलेलं असतं रक्कम सालाबाद प्रमाणे,
चालू वर्षी साहेब चोवीस लाख रुपये भरलेत आम्ही, चोवीस लाख रुपये
चोवीस लाख रुपये भरलेत.
ती पैसे
भरलेत.
आणि तुम्ही सांगा, ह्यांनी स्वतःच्या म्हणजे
भरून दरवर्षी कशासाठी असते, त्यातनं दोन पैसे जर फायदा व्हायसाठी भरले असतात ना.
मी साहेब स्वतः व्याजाने पैसे काढलेत. आणि सा तुम्ही सांगा, यात्रा जर खाली भरली आणि पब्लिक खालच्या खालीच गेलं तर देवस्थानला कोण लोक येणार आहेत?
बरं त्यांना जर घ्यायचा होता फेस्टिवलचा कार्यक्रम जर घ्यायचा होता तर नवरात्र सोडून कधी पण घेता येत होता ना, नवरात्रच का घेतला?
गोरगरीब आहेत हे सगळे पुजारी बी.
पत्रकारांशी बोलताना त्यांनी एक सांगितलं की अं, केवळ एकट्याला टार्गेट केलं जात आहे, दुसरी बी लोक त्यांच्यासोबत आहेत त्या फेस्टिवल संदर्भात.
हा
नाही नाही
त्यांना
साहेब, आम्हाला एकट्याला कुणाला टार्गेट करण्याचा हेतू नाही.
स्वतःहून ते आल्यामुळे त्यांचा विषय,
जो व्यक्ती समोर आला मी त्यांनाच बोलतोय.
कारण ते ज्यांनी जागा किंवा जे त्यात चार पाच जण त्यांनी नावं घेतली की चार पाच जण आहेत त्यात.
नाही ना, मी विनय काकांना बोललो, विनय काका मला म्हणले माझं काहीच नाही त्यात हेतू. जर समजा जगदंबेला तिथं हे होत असेल तर मी त्यात काहीच हस्तक्षेप करू शकत नाही. शेवट ते म्हणले आधी आईसाहेब, बाकीचं नंतर काय असेल ते. त्यांचं स्टेटमेंट मी येईन तुम्हाला.
त्यांचं स्टेटमेंट जर सहित घेऊ शकता तुम्ही, काय अडचण नाही का नवराचं.
नमस्कार, मी सचिन आदिनाथ चांदगुडे, बबनराव चांदगुडे.
अ, सध्या तुमच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जात आहेत. सध्या देवीच्या अ, श्री कमला देवीचा शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतो, त्या अनुषंगाने आपल्यावर अ, जे पाळणे येणार होते त्यांना तुम्ही हाकलून दिल्याचं कुठेतरी आरोप केला जातो, याविषयी काय सांगाल?
अं, तर सर, आपल्या माध्यमातून मी ते ऐकलेले आहेत, म्हणजे आपल्या न्यूजच्या माध्यमातून केलेले आरोप मी ऐकलेले आहेत. तर ते बिनबुडाचे आरोप आहेत, त्यात काही तथ्य नाही आहे. तर सदर ते पाळण्यावाल्यांशी संपर्क साधावा आणि जर मी वीटमध्ये येऊन जरा त्यांना दमदाटी केलेली असेल आणि त्यांनी जर ते सिद्ध करून दाखवलं तर मी पूर्ण करमाळा शहरवासियांच्या वतीने मी जाहीर माफी मागण्याला तयार आहे. पण हे सिद्ध झालं तर, जर हे सिद्ध नाही झालं तर आदरणीय ज्यांनी आरोप केलेत बिनबुडाचे खोटे, त्यांनी सदर जनतेसमोर माझी जी बदनामी केली आणि सतत करतायत तर त्यांनी नाक पायावर नाक घासून माफी मागावी, ही आपल्या माध्यमातून सांगतो मी त्यांना जाहीररित्या. वीटमध्ये बबन चांदगुडे यांनी पाळण्याला पाळण्यावाल्यांना धमकी दिली असेल तर.
अ, सध्या कुठंतरी देवीच्या उत्सवासंदर्भात वाद सुरू झालेला आहे, याविषयी काय सांगाल?
तसं बघितलं तर सर, हा देवीचा नवरात्र उत्सव चालू करण्यामागं खरं कारण तर नवरात्र काळात हा करमाळा कमलाभवानी फेस्टिवल साजरा करण्याच्या उद्देशाने आम्ही करमाळा शहरवासी आणि देवीच्या माळाच्या या सगळ्या सर्वांनी मिळून हा फेस्टिवल चालू करण्याचं श्रेय हे आम्हा सर्वांना गेलेलं होतं. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुशोभीकरण ते कमलाभवानीच्या मंदिरापर्यंत दोन्ही साईडने लाईट आणि सर्व येणाऱ्या भक्तांसाठी जे रस्त्याने जातात नऊ दिवस बिर चप्पल पादत्राणे घालत नाहीत त्यासाठी नऊ दिवस तीन टाईम रस्ता झाडायला बाया लावलेल्या होत्या. आणि त्याचं पत्रक सगट आपण हे आपल्या माध्यमातून मी दाखवतो की ह्या अशा पद्धतीने त्या काळी ह्या करमाळा शहरवासियांना हे पत्रक अवगत आहे आणि हे त्यांनी पाहिलेलं आहे. मग हे पत्रक काढून पूर्ण शहरवासियांनी तालुक्यावासियांनी यांनी मला सहकार्य केलेलं होतं आणि तो नवरात्र उत्सव अशा दिमाखात आणि शानमध्ये चालू झाला. आणि करमाळा शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांनी नवरात्र काळात मांसाहार बंद करण्याची विनवणी त्यांना त्या काळी केली. आणि त्या काळी आम्ही फक्त त्यांना काय दिलं म्हणजे आम्ही देणारे इतपत तर मोठे नाहीत, पण त्यांनी त्यांना आम्ही फेटा, गुलाबाचं फुल आणि नारळ देऊन त्यांना विनंती केली आणि आज तागायत त्या विनंतीला मान देऊन नवरात्र काळामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांचे मांसाहार हा बंद ठेवून आपल्या तमाम कमलाभवानी मंदिर किंवा कमलाभवानीच्या देवस्थानासाठी पावित्र्य राखून ते आपल्याला आज बी सहकार्य करतात आणि पुढेही करत राहतील, एवढीच ही सांगतो मी आपल्याबद्दल की सोशल कार्य चालू केलेलं हे उपक्रम आहे.
आता अ, सध्या कमला भवानी अ, मंदिराच्या जे जागा आहे त्या ठिकाणी अ, पाळणे बसवण्याचे, मनोरंजनासाठी पाळणे बसवण्याचे काम सुरू आहे. त्या ठिकाणी असाही आरोप केला जात आहे की त्या ठिकाणी जे दर आहेत पाळण्याचे दर हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे करमाळ्यामध्ये ते अ, तेच पाळणे या ठिकाणी बसवून त्याचे दर कमी प्रमाणात आकारले जाणार होते.
हो हो, सध्या चालू परिस्थितीवर दर तर तसं बघितलं तर महागाई खूप वाढलेली आहे. म्हणजे जर आपण हातगाडी विक्रेते असतील किंवा वडापाव असेल, कालांतराने आज आपल्याला दोन रुपयाला मिळणारी खारमुरी सगट पाच रुपयाला झालेली आहे आणि वडापाव दोन रुपयाला मिळणार सगळं दहा रुपयाला झालेला आहे. आणि पाळणा त्या काळी आपण जर म्हणलं तर आपण दहा रुपयात ब तीस रुपयात बसायचो, तर कालांतराने महागाईच्या ह्याच्या अनुषंगाने त्यांनी तो त्यांच्या हिशोबाने पाळणेवाल्यांनी काय दर ठेवलेला असेल तो त्यांचा आहे.
म्हणजे दरामध्ये आम्ही गावकरी किंवा आम्ही ट्रस्टी ह्याच्यामध्ये आम्ही इन्व्हॉल्व नाही, ते करणारे पाळणेवाले आहेत. आमचं म्हणणं काय की आम्हाला प्रोटेक्शन देणे आणि त्यांना तिथं येणाऱ्या भाविकांना काहीही त्रास होणार नाही. आत्तापर्यंत गेली दहा वर्ष बारा वर्ष झाला हा पाळण्याचा उत्सव चालू आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अवगत आहे आणि डिपार्टमेंट मान्य पोलीस स्टेशन अवगत आहे की तिथं एकही मुलीची छेडछाड झाली म्हणून कुठलीही तक्रार नाही आणि देवीच्या माळावरील काही चोरीला गेलं असाही प्रकार घडलेला नाही. का तर हे देवीच्या माळावरचे जे युवक आहेत, तरुण आहेत, यांचा आणि करमाळवासियांचं जे संगोपन एकोप आहे त्याच्यामुळं तिथं कसलाही प्रकार घडलेला नाही आणि दराबद्दल तिथं काही घेतल्या जात नाही. आणि जर दर जास्त असले असते तर पाळणेवाले किंवा पाळणेवाल्यांमध्ये धंदा झाला नसता, तर ते पुढच्या वेळेस आले नसते आणि बसणारे बी बसले नसते.
करमाळा शहरामध्ये आपण अ, काही दिवसांपासून किंवा काही महिन्यांपासून वसुलीचं काम करत आहात नगरपालिकेच्या रस्ता फी वसुलीचं.
हो,
त्या संदर्भात की आपण अ, नागरिकांना त्रास देऊन जादा प्रमाणात पैशाची आकारणी करत आहेत अशा प्रकारचा एक आरोप होत आहे.
सदर नगरपालिकेच्या व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर हा ठेका कमीत कमी गेली चौदा वर्ष अवगत आहे माझ्याकडंच. मध्यंतरी दोन तीन वेळा गेलेला होता, त्याच्यामुळं त्या लोकांना बी माहिती आहे. आणि हा सदर ठेका मदन सुरेश लेकरुळे यांच्या नावावर आहे, तोच माझा सक्का मेवणा आहे. आणि तरी बी नगरपालिकेने ज्या शर्ती अटी मला घालून दिलेल्या आहेत त्याच अनुषंगाने मी वसुली करतो. जर मी ते नियमाचं उल्लंघन केलं असतं तर आज तागायत माझ्यावर पोलीस स्टेशनमध्ये कारवाई झाली असती किंवा नगरपालिकेमध्ये माझ्यावर कारवाई झाली असती. तर असं एकही प्रकार तिथं तक्रारीचा नाही आहे. आणि ज्यांनी आरोप केलेत ज्यांनी आरोप केलेत त्यांच्याकडं साधा गाड्यावाला सगळं एकही नाही, त्यांना दुकानातले कर्मचारी टाकावं लागतात. आणि नाव देताना दुसरं ज्यांचं पूर्ण नाव देत नाहीत, म्हणजे उदाहरणार्थ बागवान, तर पूर्ण नाव नाही, आम्ही त्याची क्लिप माझ्याकडे आहे, जे जेवढे अलीम बागवान म्हणून जे आहेत, तर मी चौकशी केली असता त्यांच्याकडं, म्हणजे चौकशी म्हणजे नगरपालिकेच्या माणसांनी चौकशी केली असता त्यांनी असं सांगितलं की अलीम वडिलाचं नाव नसल्यामुळं ते आम्ही नाही आहेत, आम्हाला ते नाव नसल्यामुळं आम्ही अवगत नाही आहेत. आणि आम्ही नगरपालिकेत येऊन सांगायला तयार आहे की बबन चांदगुडे यांनी आमच्याकडनं जास्त पैशाची मागणी केली नाही आणि आमचा तो व्यवसाय बी नाही आहे. म्हणजे का हातगाडीवाला एक जण होता, तो त्यांनी सांगितलं की माझ्याकडनं तरी सरस पावती घेतल्या जाते. म्हणजे कमीत कमी छोटा गाडा जरी मोजला तरी त्याचे अंदाजे रक्कम पस्तीस ते चाळीस रुपये होतात. तर मला ते देतात की ते आता समक्ष आपण जर फिरून विचारलं तरी त्याची किंमत म्हणजे मी तर माझी सांगणार की मी कमी घेतो म्हणून, त्यापेक्षा सुज्ञ नागरिकांनी विचारलं तर त्याचा लोकाजोखा खरा ठरेल.
तर सदर या संघर्ष न्यूज मीडियाच्या माध्यमातून मला तमाम जनतेपुढं आणि आज आपण मीडियाच्या माध्यमातून सांगताल की मला बोलायचं आहे की माझ्यावर गेले आठ दहा दिवस झाले किंवा पंधरा दिवस झाले माझ्यावर जे आरोप होतात ते बिनबुडाचे आणि कुठल्याही प्रकारचं त्यात तथ्य नाही. आणि जर माझ्यावर आरोप असले असते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेला कायदा आणि खलनिराक्ष निद्राय असं डिपार्टमेंट पोलीस स्टेशन आहे, त्यांनी माझी द माझ्यावर जर मी खरंच गुन्हेगार आणि गुंड असलो असतो तर माझी चौकशी झाली केली असती आणि मला माझ्यावर कारवाई केली असती. पण समस्त नागरिकांना आणि सगळ्यांना अवगत आहे की बबन काका चांदगुडे सामाजिक कार्यात किंवा गोरगरिबांच्या, माझे वडील शिपाई होते, तसं आम्ही म्हणजे मोठं असं काय करतो तर आमच्यासाठी समाजकार्य काय आहे हे झोकून देतो आम्ही. एखादा कार्य जर हाती घेतलं तर त्याचा तडास लावतो आम्ही, गोरगरिबांच्या कुठल्याही कामाला उपयोगी पडतो. आणि हे बिनबुडाचे आरोप आहेत हेच मी सांगतो, कुणी याच्यावर विश्वास ठेवू नये. आणि सिद्ध झाल्यास एक तर त्यांनी तरी माफी मागावी, म्हणजे सिद्ध झाले तर मी माफी मागेल, आणि जर सिद्ध नाही झाले तर त्यांनी माझ्या पायावर नाक रगडावे, एवढीच आपल्या माध्यमातून विनंती.